नमस्कार श्रोतेहो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. श्रोतेहो, भ्रमंती वेगवेगळ्या प्रकारची असते. काहींना ऐतिहासिक वारसास्थळं पाहायला आवडतात तर काहींना निसर्गरम्य समुद्रकिनारे, काहींना हिमशिखरं साद घालतात तर काही तीर्थक्षेत्रांना भेट देणं पसंत करतात. आज आपण ऐकणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांना तीर्थक्षेत्र मानणाऱ्या हमीदा खान यांच्याबद्दलची माहिती. ऐकूया आमच्या सहकारी दर्शना जोगलनकर यांच्याकडून.
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले MAHARASHTRA चाच नाही तर भारताच्या अस्मितेचा विषय, आपुलकीचा विषय, मराठी माणसाच्या प्राणांपलीकडचा विषय इतक्या सहजतेने येतो की त्यातून मराठी मनाला बाळकडूच मिळतं. म्हणजेच लहानपणापासूनच किल्ले बनवणं हे सवयीचं. किल्ले बनवण्यासाठी नेहमींच्या गोष्टींबरोबरच इतर नवनवीन गोष्टीसुद्धा शिकायला मिळतात. त्यातून मुलामुलींमधली क्रिएटिव्हिटी फुलते, किल्ल्यांबद्दल कुतूहल निर्माण होतं. मग हा अभिमान असलेले किल्ले पाहताना साहस, धाडस आपोआपच निर्माण होतं. यावेळच्या दिवाळीत माझ्या मुलांना किल्ले बनवताना पाहून मला अचानक एक व्यक्तिमत्व आठवलं. भटकंती विश्वात स्वतःचं असं ठोस अस्तित्व निर्माण करणाऱ्या हमीदा खान. 1990 साली त्या MUMBI त आई आणि बहिणीसोबत राहत असताना युथ हॉस्टेलसोबत पहिल्यांदा रायगडावर राज्याभिषेक सोहळ्याला गेल्या. यावेळी हा सोहळा बघताना त्यांनी किल्ल्यांबाबतची माहिती ऐकली. ही माहिती अधिकाधिक जाणून घेण्यासाठी किल्ले बघायला त्या वेगवेगळ्या ग्रुपबरोबर जाऊ लागल्या. त्यांना या समृद्ध गड किल्ल्यांची माहिती जाणून घ्यायचा ध्यासच लागला. त्यांच्या भाषेत सांगायचं तर गड किल्ले फिरणं ही एक धुंदी आहे.
त्या वास्तूला स्पर्श केल्यावर आपल्याला एक वेगळीच अनुभूती होते. या ध्यासापायीच त्यांनी 1999मध्ये 100, 2000मध्ये 150 आणि 2001 साली 100 असे 350 लागोपाठ किल्ले पाहिले. आत्तापर्यंत त्यांचे देशभरातले एकूण 600 तर MAHARASHTRAतले 470 किल्ले पाहून झाले असून श्री शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या 350व्या वर्धापन दिनी यंदा मानवंदना देण्यासाठी 500 किल्ले पूर्ण करायचा त्यांचा संकल्प आहे. या कालावधीत त्यांनी फक्त गडकिल्ले पाहिले नाहीत, तर त्या किल्ल्यांची इत्थंभूत माहिती, गडांचे फोटो, तिथं जाणाऱ्या गाड्यांचे वेळापत्रक, वास्तूंच्या नोंदी आदी माहिती संकलित करायला सुरुवात केली. किल्ल्यांचा इतिहास बारकाईनं समजून घेण्यासाठी त्यांनी MA in हिस्ट्रीमधून शिक्षण घेतलं. त्याबरोबरच मोडी, पर्शियन, अरेबिक हस्तलिखित शास्त्र शिकून घेतलं. या प्रवासात त्यांना अप्पा परब नावाचे इतिहास अभ्यासक लाभले. ते त्यांना प्रवास करताना किल्ल्यांची सविस्तर माहिती द्यायचे. हमीदा यांनी आत्तापर्यंत 70हून अधिक किल्ले एकट्यांनी पाहिलेत. अशाच एकदा त्या एकट्या पालघर जिल्ह्यातील डहाणूजवळील किल्ल्यावर गेल्या असताना अपरिचित असा बारड्याचा किल्ला, जो कारंजा किल्ला म्हणून ओळखला जातो, तो त्यांनी शोधून काढला. एकदा त्या वसईच्या चिमाजी अप्पांच्या मोहिमेतल्या घोडबंदरच्या किल्ल्यावर गेल्या असताना त्यांना दृष्टीस आले की किल्ल्याचा परिसर खूपच घाण आहे. मग त्यांनी नजीकच्या ग्रामपंचायत, शाळा आणि ग्रुपची मदत घेऊन किल्ला स्वच्छ केला. हे एवढंच करून त्या थांबल्या नाहीत. किल्ल्यात शस्त्र प्रदर्शन भरवून आजूबाजूच्या लोकांना वर्दळीमुळे, स्वच्छतेमुळे रोजगार मिळू शकतो हे या प्रयोगातून निदर्शनास आणून दिलं. स्त्री असणं त्यांच्यासाठी कधीही अडसर ठरला नाही. पण गेल्या 33 वर्षाहून अधिक काळ झालेल्या या प्रवासात त्यांना बरे वाईट अनेक अनुभव आले. त्या एकदा त्यांच्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे पुणे जिल्ह्यातल्या हडसर निमगिरी किल्ल्यावर एकट्या जात असताना त्यांना पोचायला रात्र झाली. आसपास कोणीही नसल्यामुळे अंधारामुळे त्या एका मंदिरात थांबल्या. ते पाहून एका गुराख्याने त्यांच्याशी गैरवर्तन करायला सुरुवात केली.
त्या खूप घाबरल्या, पण शिताफीनं त्यांचा जीव वाचवून खाली उतरल्या. हा त्यांचा त्या काळरात्रीचा अनुभव अतिशय वाईट होता. अशा वाईट अनुभवांसोबत त्यांना काही चांगले अनुभवही आले. त्या एकदा रिक्षानं मुरुडच्या सामराजगडला गेल्या होत्या. किल्ला ओसाड असल्यानं त्या एकट्या वर गेलेल्या पाहून रिक्षावाला काळजीने त्यांच्या पाठोपाठ वर आला. त्या त्याला सवय आहे असं म्हणाल्या. तेव्हा तो रिक्षावाला म्हणाला की तुम्ही आमच्या पाहुण्या आहात आणि तुम्हाला सुरक्षित पोहोचवणं आमची जबाबदारी आहे. ते ऐकून हमीदाजींना खूप बरं वाटलं. त्या म्हणतात, हे गडकिल्ले ही छत्रपती शिवरायांची ठेव आहे. मावळ्यांच्या शौर्याची गाथा सांगणाऱ्या या वास्तूंना आपण जपलं पाहिजे. पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवताना या वास्तूंना डावलू नये. निसर्गाचा ऱ्हास होऊ न देता भटकंती करावी. भटकंती करताना नैसर्गिक परिस्थितीची माहिती घ्यावी. गाईड सोबत घ्यावा. पौष्टिक जेवण, व्यवस्थित कपडे, प्यायला पाणी सोबत बाळगावं. परफ्यूम वापरू नये. तसंच मोबाईलवर योग्य माहिती ठेवावी अशा सूचना त्यांनी केल्या. वयाच्या 57व्या वर्षीही आज त्यांनी त्यांचा प्रवास अविरत सुरू ठेवला आहे. पुढच्या महिन्यात त्या तामिळनाडूतील वेल्लोर जिंजी आणि काही अपरिचित किल्ल्यांना भेट देणार आहेत. आत्तापर्यंत त्यांना नालासोपाऱ्याच्या एका संस्थेनं सावित्री पुरस्कारानं सन्मानित केलं आहे आणि 2018मध्ये रायगडावर आयोजित शिवराज्याभिषेक सोहळ्यात छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी त्यांचा सन्मान केला आहे. हमीदाजींचा हा व्यापक अनुभव स्त्रियांसाठी प्रेरणादायी आहेच, पण सर्वसामान्यांसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचा वसा जपण्याची त्यांची ही आवड भटकंती विश्वात नेहमीच स्मरणीय राहणार आहे.
तर मग श्रोतेहो, आता दररोज भेटूया नवीन पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन गौरी देशमुख.